माझं नाव Arun गंगाराम Kadam, पण राजकीय क्षेत्रामध्ये मला सगळे अण्णा कदम बोलतात. मी एकोणीसशे ऐंशीपासून शिवसेनेचं mumbai मध्ये या शिवसेनेचे नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांचा मी लहान भाऊ. गेली जवळजवळ चाळीस वर्ष मी शिवसेनेचं, बाळासाहेबांचं शिवसेनेचं काम करतो आहे. आणि काम करत असताना रामदासभाईंनी जे काम केले, बाळासाहेबांच्या त्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही सगळे शिवसेनेमध्ये घर आमचं पूर्ण कुटुंब शिवसेनेमध्ये काम करतो आहे. मी एकोणीसशे ऐंशीपासून भाईंबरोबर mumbai मध्ये, भाई mumbai मध्ये सत्याऐंशी शाखावरून झाले, पण त्यापूर्वीपासून भाई शिवसेनेचे काम करायचे. काम करत असताना दसरा मेळावा असू दे, शिवसेनेचे मोर्चे असू दे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव ब्याण्णवपर्यंत जे रिडल्स प्रकरणाचे मोर्चे निघाले, त्या बाळासाहेबांचे मोर्चे काढले, त्या प्रत्येक मोर्चामध्ये आम्ही असायचो. आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी ती एक घोषणा केली होती, गर्व से कहो हम हिंदू आहे, त्या त्याला प्रेरित होऊन आम्ही सगळे साहेबांबरोबर आम्ही काम केलं होतं. आणि त्यानंतर मी मी महिंद्रा अँड महिंद्रामध्ये जॉबला होतो, पण इथे रामदासभाईकडे एकोणीसशे नव्वदला आमदार झाल्यानंतर आमचं संपूर्ण कार्य आम्ही इथे माझ्या गावाला, माझं जन्मगाव इकडे जामगे या गावात आम्ही चालू केलं. तालुक्यामध्ये काम करत असताना दोन हजार सातला मला संधी आली की इथे पंचायत समितीची माझ्या भागामध्ये सीट ओपन पडल्यानंतर मला इथे तिकीट कार्यकर्त्यांनी भाईंना सांगून मला तिकीट दिलं गेलं आणि त्यावेळी मी सभापती झालो. आणि दोन हजार सातपासून मी राजकारणामध्ये अजूनपर्यंत कार्यरत आहे. दोन हजार सातला मी पंचायत समिती निवडून आलो, परत दोन हजार बाराला परत पंचायत समितीला निवडून आलो आणि दोन हजार सतराला मी परत जिल्हा परिषद निवडून आलो. आणि तिन्ही वेळेला मी सभा सभापतीपद भूषवलं. सो पंधरा वर्ष मी सलग काम केलं. भाईंचे म्हणजे काम करण्याचे एक धडाडी, भाई जे काम करतात ते तळागाळातले शिवसैनिक आहे, तिथे जाऊन भाई काम करतात. भाईने कधी घरी बसून काम केलं नाही. भाई जेव्हा तालुक्यात एकोणीसशे नव्वदला आल्यानंतर बाळासाहेबांनी भाईंना तिकीट दिल्यानंतर इथे जो संघर्ष केला भाईंनी, त्या संघर्ष प्रत्येक संघर्षामध्ये आम्ही होतो. ते त्यावेळेला एकोणीसशे नव्वदला केशवराव भोसले करून उमेदवार होते, त्यांनी अपक्ष लढ निवडणूक लढत होती आणि तुबा कदम ते काँग्रेस पक्षाचे, आय काँग्रेसचे उमेदवार होते. त्यावेळेला खूप दहशत होती, म्हणजे एवढी दहशत होती की mumbai चे काही गुंड आणून इथे आमच्यावरती दहशत केली, पण त्याला आम्ही तोंड देऊन एकोणीसशे नव्वदला भाई जवळजवळ पंधरा हजार मतांनी तेव्हा निवडून आले होते. आणि त्या संघर्षामध्ये पूर्ण तेव्हापासून आम्ही इथे खेडमध्ये आम्ही संघर्ष करतो आहे, कायम संघर्ष करतो आहे. आणि आता जो बदल झाला तो बदल होण्यापूर्वी जेव्हा आम्हाला त्रास दिला गेला इकडे की एक एक दोन हजार चौदाला जेव्हा इथली दापोली मतदारसंघाची सीट पडली गेली शिवसेनेची, तेव्हा भाईंनी निश्चय केला की पुढच्या पाच वर्षामध्ये काही करून आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये भगवा फडकवायचा. आणि पाच वर्षामध्ये भाईंनी वरूनच योगेशदादा दिलं आणि योगेशदादांनी चांगलं काम केलं. काम केल्यामुळे ते दोन हजार एकोणीसला आम्ही shivsena सीट आणल्यानंतर इथे shivsena झंझावात चालू झाला. पण का कोण जाणे आमच्या पक्षप्रमुखांना काय वाटलं की दोन तीन वर्षामध्येच ते सन्माननीय योगेशदादा कदम यांचे पंख झाडू लागले आणि तो आमच्या या मतदारसंघामध्ये लोकांना खंत वाटायला लागली. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये काय आलं आम्हाला माहिती नाही, पण म्हणूनच या दापोली मतदारसंघातले सगळे शिवसैनिक योगेशदादांच्या पाठीशी उभे राहिले, कारण त्यांच्यावरती अन्यायच केला गेला. कारण तो एक चांगला तरुण काम करतो. एवढ्या वर्षामध्ये या मतदारसंघाला एक सुशिक्षित तरुण असा आमदार लाभल्यामुळे लोकांना लोकांमध्ये खूप चांगली प्रतिक्रिया होती. आणि ते होत असतानाच या आमच्या पक्षप्रमुखांनी जी भूमिका घेतली योगेशदादांच्या विरोधात ती ती खूप वाईट होती. आणि म्हणून लोक जो आज आज जो योगेशदादा तुम्ही आता बघितलात, योगेशदादांचं जो जे काम करण्याची पद्धत चालू आहे, लोकांचं सहकार्य आणि चांगल्या प्रकारे इथे शिवसेनेचं काम चालू आहे. बाळासाहेबांचे विचार आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवतो आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हिंदुत्व. आता जे उद्धव साहेबांची यांच्याकडे युती केली त्यांच्या आम्ही त्यांच्यावर आम्ही कायम संघर्ष केला. आमच्या तालुक्यामध्ये पण त्यांनी कधीच हिंदुत्व कधी लोकांनी मानलंच नाही. आणि मग हिंदुत्वाचा जो विचार बाळासाहेबांचा आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही काम कायम राहिलो. आणि म्हणूनच बाळासाहेबांचे विचार आम्हाला पटले, म्हणून आम्ही सन्माननीय eknath shinde साहेबांबरोबर आम्ही आहोत. नाही, ते रामदासभाईंची पद्धत एक वेगळी होती, दादांची पद्धत एक सुशिक्षित असल्यामुळे त्यांची पद्धती वेगळी आहे. ते प्रत्येक कार्य भाई पण प्रत्येक कार्यकर्त्याला भेटायचे, प्रत्येक दादांची पण तीच पद्धत आहे, फक्त त्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे. की दादा हे एकदम सौम्य आहेत, ते जास्त म्हणजे कोणावरती रागावत नाही. भाई जरी रागावत असले तरी थोड्या वेळाने त्या कार्यकर्ते जवळ करून खूप कार्यकर्ते, तुम्हाला मी असे कार्यकर्ते नावं देईन, तुम्ही सगळ्यांना भेटा द्या. या तालुक्यामधले जवळजवळ पाच सहाशे कार्यकर्ते असे आहेत की ते भाई भाईंसाठी काही करायला तयार आहेत. आजही काही कार्य कार्यकर्ते इकडे असतील पण भाईंचा एक फोन गेला की ते पोचतात. आज भाईंची तब्येत बरोबर नसल्यामुळे आज सगळे कार्यकर्ते एवढे एवढे सगळे भाईंची तया हे करतात, काळजी घेतात की भाईंना कधी बरं वाटलं, भाई केव्हा तालुक्यात येतात, भाई म्हणजे भाईंची वाट बघतात. मग भाईंची आणि योगेशदादांची पद्धत वेगळी असली पण काम सारखंच करतात दोघं पण, पक्षाचं काम करतात. योगेशदादा हे प्रत्येक कार्यकर्त्याला भेटतात, त्यांचे काम म्हणजे जसे भाई रात्रंदिवस भाईंनी मेहनत केली, भाईंनी दिवस रात्र केव्हाच पाहिलं नाही. भाईंनी मी भाईंबरोबर काम करत असताना आधी दोन दोन वाजता आम्ही काही कामांचे एस्टिमेट जाऊन पेट्रोल मॅक्स लावून केलेले आहेत. दादा पण तशा पद्धतीने दादा रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागरण करून लोकांच्या कामात निपटारा करतात. त्यामुळे दोघांचं कामाची पद्धत जवळजवळ सारखी, म्हणजे कामाची पद्धत वेगळी असते पण काम पक्ष तेच करतात दोघे पण. कोकण कोकणामध्ये shivsena म्हणजे जेव्हा दोन हजार पाचला नारायण राणे गेले त्यावेळेला जवळजवळ कोकणाची shivsena संपल्यास लोक सांगत होते, पण बाळासाहेबांनी भाईंवर विश्वास ठेवला. भाईंना विरोधी पक्ष नेतेपद दिल्यानंतर आम्ही भाईंनी पूर्ण जेव्हा कोकणात फिरले तेव्हा भाईंबरोबर आम्ही भाईंबरोबर साथ दिलेली आहे. सगळ्यात पहिलं आम्ही खेडमध्ये नारायण राणेला इथे अडवलं. आता जे महाराष्ट्रामध्ये जे उद्धव साहेबांबरोबर जे नेते आहेत ते सांगत असतील, पण त्यावेळेला दोन हजार पाचला कोणाचीही हिंमत नव्हती. आम्ही स्वतः पाहिलेलं आहे, भाईंबरोबर स्वतः आम्ही असायचो. विधानभवनामध्ये पण तिथे जेव्हा अधिवेशन चालू असायचं एकाचही कोणाची नारायण राणेसमोर जायची हिंमत नव्हती, एकमेव फक्त भाई. आणि त्यामुळे बाळासाहेबांनी विश्वास ठेवला आणि भाईंनी त्यांचा विश्वास सार्थ ठरवला. आम्ही मी मी त्यापासून साक्षीदार आहे. भाईंनी जे काम केलं ते भाईं पूर्वीपासून साक्षीदार आहे. आणि त्यावेळेला जर कोण जर भाईंच्या आता सत दिलं नसतं त्याच वेळेस शिवसेनेचं shivsena ती संपली असती. पण बा भाईंनी त्यावेळेला आणि ते बाळासाहेबांनी मान्य केलं होतं की हे रामदास कदमच करू शकतात आणि त्यांनी भाईंनी ते करून दाखवलं त्यांना. उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षामध्ये घरी बसून काम केले, पण शिंदे साहेबांनी त्यावेळेला पण त्यावेळेला तिथे ते मंत्री असताना, त्यांच्या खात्यात मंत्री असताना पण स्वतः आमच्यावेळी जेव्हा इकडे पूर पूर आला, इकडे अतिवृष्टी झाली, त्यावेळेला स्वतः शिंदे साहेब आले होते. संपूर्ण मदत शिंदे साहेबांनी केली होती.
पुर पुराच्या वेळा, कोविडच्या वेळेला पण त्यांनी आमच्या गावात आमच्याकडे काही किट वाटप केलं गेलं. बऱ्याचशा काही लोकांना, गरीब लोकांना काही लोकांना धान्य बिन्य वाटप केलं, ते सगळं शिंदे साहेबांच्या मार्फत झालं. आणि म्हणून शिंदे साहेबांना लोक आकर्षित झाले. त्यांनी काहीतरी केलं म्हणून लोक त्यांच्या पाठी आहेत. उद्धव ठाकरेंनी काय केलं असतं, उद्धव उद्धव ठाकरेंनी काय केलं असतं तर उद्धव ठाकरे लोक मागे गेलीच, पण काही केलं नाही अडीच वर्ष अडीच तीन वर्षामध्ये फक्त एकमेव केलं. मी इथला साक्षीदार आहे की इथे काम करत असताना माझ्या आमदाराला, राष्ट्रवादीच्या पडलेल्या माझ्या आमदाराला इकडे ताकद दिली जायची. आमच्या त्या खेडमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकदाही आले नाहीत. चिपळूणला येऊन गेले, पाच मिनिटात येऊन गेले. जेव्हा चिपळूणमध्ये पाणी शिरलं त्यावेळेस चिपळूणमध्ये, खेडमध्ये पण तेवढंच होतं, पण ते खेडमध्ये आले नाही. पण शिंदेसाहेब चिपळूणला आले, खेडला आले, सगळे दाप इथे गेले, महाडला गेले. आणि त्यानंतर आज मला वाटतं परवा जी एक त्यांची सातवी की आठवी फेरी असेल खेडमध्ये. eknath shinde साहेब जे काम करतात त्यांच्या पाठीशी सगळं शिवसैनिक ठामपणे उभं राहावं आणि ते एकमेव आम आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे आणि बाळासाहेबांचे विचार ते तळागाळापर्यंत पोहोचू शकतात असं त्यांच्यावरती विश्वास आहे. हे आम्ही लोकांना संदेश देणार की आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठी राहावं.